नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगचे युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना कांदा पिकात साधारणतः सत्तर ते ऐंशी सत्तर ते ऐंशी साधारणतः शंभर एक शंभर एकशे वीस दिवसापर्यंत आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ देत असताना ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव अविनाश शरद आटोळे,
गाव,
गाव गुणवरे, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
Mobile number.
अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेसष्ट पंधरा सव्वीस.
साधारणतः मित्रांनो ऐंशी सत्तर ते ऐंशी साधारणतः सत्तर दिवसापासून तर शंभर एकशे वीस दिवसापर्यंत आपण कशा पद्धतीने कांदा पिकात कामकाज केले पाहिजे, कांद्याला साईज, चकाकी, चमक मार्केटमध्ये गेल्यानंतर एक नंबरचा बीट झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला कांद्याला साईज आणणं तितकंच महत्त्वाचं राहतं, त्याचबरोबर त्याला चमक, आकर्षक रंग आणि साधारणतः पत्ती पत्ती टिकली पाहिजे. यासाठी आपण कोणत्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे. व्हिडिओ आजचा खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम देत असताना सर्वप्रथम आपल्याला द्यायचे आहे कांदा पिकाला ड्रिपच्या माध्यमातून सत्तर ते ऐंशी दिवसाचा जेव्हा आपला कांदा होतो त्यासाठी आपल्याला द्यायचे आहे मेन्शाचं मेपासॉल. मेपासॉल द्यायचे आपल्याला साधारणतः साधारणतः एकरी चार किलो आणि त्यासोबत आपल्याला द्यायचे एलंगनचं फास्ट पोटॅश एकरी अडीच लिटर. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन झाल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला लागलीच दुसऱ्या दिवशी फवारणी करून घ्यायची. चांगल्या जी एस टी बिलातला आपल्याला सी पी पी यूचा वापर करायचा आहे. सी पी पी यू घ्यायचे आहे दुकानदाराकडनं चांगल्या दर्जाचं C P P U G S T बिलातले घ्यायचे. साधारणतः सोळा लिटर पंपाचं प्रमाणे सोळा लिटरला साधारणतः वीस M L C P P U आणि त्यासोबत बोरान सूक्ष्म अन्नद्रव्यामधला आपल्याला बोरानचा वापर त्यासोबत करून घ्यायचा, जेणेकरून कांद्याला कांदा साधारणतः तुमचा आत्ता लिंबाच्या आकाराचा आहे, साधारणतः पंचवीस ते तीस एम एमचा आत्ता हा कांदा आहे. यासाठी आपल्याला हा साधारणतः तीस दिवसामध्ये आपल्याला याला साधारणतः पन्नास पंचावन्न साठ एम एमचा करायचा आहे. साधारणतः यासाठी आपल्याला काय अन्नद्रव्य व्यवस्थापन कोणती फवारणी केली गेली पाहिजे. याच्यानंतर आपल्याला बुरशीनाशक म्हणून आपल्याला लुना एक्सपिरियन्सचा एक वापर, त्या लुना एक्सपिरियन्सची एक फवारणी आपल्याला तितकीच फायदेशीर ठरू शकते. त्याच्यानंतर एक शेवटचं पाणी देत असताना आपल्याला फवारणी करायची गोदरेजचं डबल होमोब्रोसनाइटचा आपल्याला वापर करून घ्यायचा आहे. साधारणतः सोळा लिटर पंपाला वीस एम एल पर्यंत आपण होमोब्रोसनाइट घेऊ शकता. त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट पोटॅशियम सोनाईट आपल्याला घ्यायचे साधारणतः ऐंशी ग्रॅम आणि त्यासोबत पुन्हा एकदा सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं आपल्याला बोरॉन बोरॉन घ्यायचे साधारणतः आपल्याला तीस ते चाळीस ग्रॅम आणि त्यासोबत एखादं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक घ्यायचे आपल्याला, कोणतंही घेऊ शकता. जे डाटा तर तीस ग्रॅम घेऊ शकता, अँट्राकॉल साधारणतः पन्नास ग्रॅमपर्यंत आपण घेऊन ही फवारणी करू शकता. जेणेकरून ह्या कांद्याला फवारणी केल्या गेल्यानंतर कांद्याला आकर्षक रंग, साईज, चकाकी मिळणारच आहे. पण बरेचसे शेतकरी म्हणतील साहेब आम्ही गोण्याच्या गोण्या खतं टाकीतो, पण कांद्याची काय साईज चकाकी आणि तुमच्या फवारण्यांनी आणि तुमच्या या चार किलोच्या यांनी काहीच फरक काय फरक होईल? तर मित्रांनो, साधारणतः चार ते पाच वर्षाचा अनुभव पाठीशी असताना स्वतः मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. साधारणतः ह्या फवारण्या आम्ही चार ते पाच वर्षापासून घेत असत आपल्या स्वतःच्या शेतामध्ये देत असताना हाच ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही फवारणी तुमच्यापर्यंत मांडण्याचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केला. दादा, आपलं कांदा पिकासाठी तुम्ही किती फी दिली?
अकराशे रुपये लागवडीपासून ते शेवट.
लागवडीपासून ते शेवटपर्यंत. मित्रांनो, आपण लागवडीपासून तर शेवटपर्यंत मार्गदर्शन करीत असतो, तर त्यासाठी आपल्याला प्लॉट रजिस्टर करण्याची गरज असते. सर्वच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देता येत नाही, त्यासाठी आपल्याला प्लॉट रजिस्टर करावे लागतील. त्यासाठी आपल्याला एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरवर संपर्क करून आपण लागवडीपासून कोणत्याही पिकात लागवडीपासून तर शेवटच्या हार्वेस्टिंगपर्यंत आपण मार्गदर्शन घेऊ शकता. आणि सर्व कांदा पिकात एक दुसरं एक सांगायचं झालं तर जो कांदा वखारीसाठी ठेवतो, म्हणजे आपण चाळीमध्ये साठवून ठेवतो, त्याचा आपण ऑगस्ट सप्टेंबरला आपण विक्री करतो. त्या कांद्यासाठीचा व्हिडिओ मी लवकरच लवकरच तुमच्यासाठी देईल. कोणत्या वेगळ्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे, कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या कांद्यामध्ये केलं गेलं पाहिजे, त्यासाठी तुमच्या तुम तुम्हाला हा तो व्हिडिओ लवकरच येईल, जेणेकरून आपल्या कांद्याला काजळी वगैरे सड वगैरे झाली नाही पाहिजे, यासाठी आपण कोणत्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे तो व्हिडिओ तुम्हाला मी शेवट एक साधारणतः दहा ते पंधरा दिव दिवसात दिल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे लागेल. धन्यवाद धन्यवाद.